नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुरुवार, माझा नववा गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार आहे. नऊ गुरुवार करणार मी हे ठरवलेलं. तर मी जवळ साईबाबांचं मंदिर आहे तिथे जाणार आहे. तर त्यासाठी हा सव्वा किलोचा प्रसाद मी बनवलेला आहे शिऱ्याचा, तर तो तिथे जाऊन वाटणार आहे. पूजा माझी ऑलमोस्ट सगळी झालेली आहे. नऊ गुरुवार केल्यावर काही जण नऊ मुलं घरी बोलवून जेवण देतात. तर यावेळी जास्त मुलं नाही आहेत आमच्या इथे, तर मी ठरवलं प्रसाद बनवून मंदिरातच द्यावं, जेणेकरून ते सगळ्यांना वाटल्या जाईल. तर पूजा माझी ऑलमोस्ट सगळी झालेली. अन्वी खेळत होती, एका साईडला पोएम चालू होते. तर सव्वा दहा झालेले होते. सगळी कामं माझी आवरून झालेली, कारण मला उन्हाच्या आत मंदिरात जायचं होतं. तर त्याआधी अर्णव सकाळी नऊ वाजताच क्लासला गेलेला होता. उंबरठ्याचीही माझी पूजा झालेली. तर अन्वी आणि अर्णवला घेऊन अर्णव क्लासला गेलेला, तसंच त्याला पिकअप केला आणि इथे साईबाबांच्या मंदिरात मी प्रसाद घेऊन आलेली आहे. तर दुपारी मी फराळ खिचडीचा केला. संध्याकाळी नैवेद्यासाठी हे हापूस आंबे आणलेले. आंब्या आमरस म्हटलं की पो पुरी आलीच, म्हणून आमरस पुरी, बटाट्याची भाजी, वरण आणि भात करायचं आम्ही ठरवलं. सगळ्यात पहिला आंबा जो मी सोलला त्या ह्या मॅडम बसल्या इथे खायला, कारण तिला हापूस आंबा खूप आवडतो. तर मी अशा प्रकारे त्याची साल काढून घेतलेली. जेवण आईकडे बनवलं, कारण वहिनी गावी गेलेले आहेत, त्याच्यामुळे थोडीफार आईला मदत होते म्हणून मी तिकडे जेवण बनवलं. तर हे आंबे एक डझन आंबे आहेत. तर आता हे सोलून कापून झाले, एव सगळे सोलून कापून झाले तरी मॅडम आंबा खातच होत्या. आता हे घेऊन मी मोठ्या मिक्सरच्या भांड्यात बारीक करणार आहे. जसं तुम्हाला गोडीला हवे तसं तुम्ही साखर टाकू शकता. मी साखर, दूध आणि वेलची पूड टाकून आमरस तयार केलेला आहे.
तर इथे आमरस तयार झालेले आहे. आता मी हे फ्रीझरमध्ये ठेवणार. इथे वरण फोडणी देऊन झालेली, आई बटाटा सोलून बटाटा कापून दिला, तशीच मी पटकन भाजीही घालून घेतली. वरण झाले, भाजी झाले, भात झालेला एका साईडला. आता आम्ही पुऱ्या करायला बसणार आहोत. एवढं गरम होत होतं ना यावेळेस आतमध्ये किचनमध्ये, तर बाहेर शेगडी घेऊन आम्ही बसलो. मी लाटून देत होती, तर अशा छोट्या छोट्या लाट्या केल्या आणि पटापट लाटून दिल्या. आईने त्या तळलेल्या आहेत, हे पाहू शकता तुम्ही. तर जेवण ऑलमोस्ट झालेलं, मी जेवण घेतलं, घरी नैवेद्य दाखवून घेतलं आणि आम्ही जेवायला बसलो. तर हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा. शुभरात्री, बाय, टेक केअर.